बघा ताईंना, मी तुमच्यासाठी काही वस्तू दाखवणार आहे. तर बघा, हे हे आहे पातेलं, नवीन आहे. पातेले सगळ्यांकडे सेमच असतात, पण हे नवीन आहेत ना. आणि अशी काही अशी क्वालिटी ह्याची अशी वेगळी अशी आहे. हे बघा, इथं स्टीलचं आहे आणि साईडला जर्मन असं आहे. पण हे खूप क्वालिटी आणि खूप असं मजबूत आहे, टिकाऊ. कसं वाटलं बघा. ह्याच्यात तुम्ही दूध तापवू शकता, दुधाला करू शकता किंवा वरण भात काही करू शकता. एकदम असं नाही का, खूप छान असं. आता हे बघा, इकडे खूप छोटी पण किती छान अशी वाटते ना, क्यूटशी. मला पण असं हे बघता क्षणी आवडलं. हे बघा, खूप असं छान असे आहे. तर तुम्ही काही करू शकता, तर फ्राय, तळण वगैरे नाही का, पकोडे, चिप्स वगैरे, भाज्या छोट्या टिफिनच्या वगैरे नाही का. हे बघा, पोहे वगैरे छान होतात ह्याच्यामध्ये, काही करू शकता तुम्ही. मला तर हे बघता क्षणी आवडली. बघा, तुम्हाला आवडली का नाही हे मला सांगा जरूर. आणि त्यानंतर आहे बघा हे पातेलं. हे बघा, हे बघा साईडचं ह्याच्या खूप सुंदर असं आहे. आणि हे आतमध्ये बघा, हे असं आहे एकदम खोल असं. आणि साईडने ह्याची फिनिशिंग बघा कशी दिलेली आहे फिनिशिंग, खूप असं छान असे बघता क्षणी हे पातेलं नाही का एकदम मनात भरतात. आता हे भांडी तर रोजच्या वापरण्यात आहेत, असं कुठली गृहिणी नाही आहे की त्यांना ह्याचा वापर किंवा उपयोग होऊ शकत नाही. मला तर होतो जास्त आणि तुम्हाला पण होत असेल. ह्याच्यामध्ये ना तुम्ही असे पाहुणे वगैरे आले केले तर भरपूर असे आमटे करू शकता, काही व्हेज नॉनव्हेज सगळं हे करू शकता, फोडणीचा भात वगैरे नाही का, खूप असं छान असं नाही का. आणि हे मेन म्हणजे हे माझ्या गावाकडचे आहेत ह्या पातेले, पण मी व्हिडिओ ह्याच्यावरती केलाच नाही आहे, मला वेळ नाही भेटला. पण आता वेळ भेटला आहे तर नाही का मग मी केला हा व्हिडिओ ह्याच्यावरती. तर इथलेच म्हणजे गावाकडचे आहे पातेले, मी इथलेच घेतलेले आहेत, पण मला दाखवायलाच वेळ भेटला नाही आहे. तर बघा, ह्याच्यामध्ये तुम्ही काही बनवू शकता, पुलाव बनवू शकता, व्हेज बिर्याणी, चिकन बिर्याणी किंवा साधा भात. कोण पाहुणे वगैरे आले केले तर एकदम व्यवस्थित असं नाही का. बघा, हे असे तीन तीन घेतलेले आहे हे मी, आणि खूप छान असे मला आवडले ते सगळे भांडे. एक कढई आणि हे पातेलं. तर बघा, Poornima ह्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि भेटू.